महाराष्ट्रात सगळीकडेच मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी महालक्ष्मी देवीचे व्रत मानले जाते. आपण त्या कलशाला महालक्ष्मीची प्रतिकृती म्हणून आपण स्थापना करत असतो. स्थापना करताना काही जण नुसती कलशाची स्थापना करतात, तर काही जण पूर्ण साज शृंगार करून स्थापना करतात. साज शृंगार करत असताना आपण ज्या साडी आपण देवीला नेसवतो त्या साडी नेसवण्यामध्ये आपला खूप वेळ जातो. हा वेळ वाचावा ह्यासाठी मी ही साडी स्टिचिंगचा व्हिडिओ हा घेऊन येते आहे. तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. ह्याच्यासाठी मी इथे पंधरा इंच उंची आणि चाळीस इंच रुंदी असं घेतलं आहे. हे आपण ओढणीसाठी घेतलेलं आहे. ओढणी म्हणजे आपण जो देवीसाठी आता पदर वापरणार आहोत त्याच्यासाठी मी हे मेजर घेतलेलं आहे. आता आपल्याला हे एका बाजूने आपण काठ घेतले आहेत आणि बाकीचे तीन बाजूने आता आपण शिलाई मारून घेणार आहोत. मार्गशीर्ष महिन्यातल्या कलश साडीच्या ऑर्डर चालू असल्यामुळे हा व्हिडिओ मला एडिटिंग करण्यासाठी टाईमच भेटत नव्हता, त्यामुळे हा व्हिडिओ थोडा मी लेट पोस्ट करते, त्यासाठी सॉरी. आणि जर कोणाला शेवटच्या गुरुवारपर्यंत कलश साडी हवी असेल तरी आपल्याकडे अवेलेबल आहे. फक्त डिलिव्हरी टाईम आपला पाच ते सहा दिवसाचा आहे, त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवून तुम्ही ऑर्डर केली तर चालेल. आता आपली ही ओढणी आहे ती फोल्ड करून झाली आहे. आता आपण त्याला प्रेससुद्धा करून घ्यायचं आहे, म्हणजे ते प्रॉपर प्लेटिंग आपल्याला करता येईल ह्याच्यासाठी. आता आपण देवीचे जो मेन पार्ट आहे साडीचा तो आता स्टिच करणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे पंधरा इंच उंची आणि जवळपास साठ इंच रुंदी असं कापड घेतलेलं आहे आणि त्याच्या दोन्ही साईडला आता आपण डबल फोल्ड मारून शिलाई मारून घ्यायची आहे. ह्या ही साडी रेडी करण्यासाठी मी साडीचाच वापर केला आहे, म्हणजे जी आपली सहावारी साडी असते तिचाच वापर केला आहे. तुम्ही जर प्लेन कापड घेऊन त्याला लेस लावली तरीसुद्धा चालू शकतं. लेस लावण्यापेक्षा असं साडीचं वापरलं तर ते खूप असं रिअलमध्ये वाटतं, खूप छान लुक येतो. आता आपण ह्या साडीला अशा प्लेटिंग करून घेतल्या आहेत. ह्या मी इस्त्रीवरती करून घेतलेल्या आहेत. तुम्ही हाताने टाचणी लावून वगैरे करू शकता. इस इस्त्री केल्यामुळे काय होतं की आपल्याला शिलाई मारताना सुद्धा सोपं पडतं, म्हणून इस्त्री मारून घेतली आहे. आता ह्याला आपण नेफा लावून घेणार आहोत. ह्याचं रेडी मेजर आहे प्लेट्सचं ट्वेल्व इंचेस आहे, त्याच्यासाठी मी ते ट्वेल्व इंचेसचा असा वरती नेफा कट करून घेतला आहे. नेफालासुद्धा मी बॉर्डरच वापरली आहे, इथे बघू शकता तुम्ही. आता आपण ह्या साडीच्या बॅक साईडने आधी तो नेफा जॉईंट करून घेणार आहोत.
जॉईंट करताना वरती थोडंसं जास्त मार्जिन ठेवलं आहे. झालं, ह्या साईडनी मारून झालं बॅक साईडनी की मी परत मारली आहे शिलाई, डबल शिलाई मारून घेतली आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे काय जे काही काठचे फिनिशिंग आहे ती आपली बरोबर समोरच्या बाजूनी येते आहे, ती आपण आता व्यवस्थित शिवून घ्यायचं आहे. ह्याच्यासाठी मी इथे परत डबल फोल्ड करून घेतलं आहे. डबल फोल्ड करून आपण शिलाई मारून घ्यायची आहे. साईड ओपन ठेवायची आपल्याला, त्याच्यामधून नॉट घालायची आहे नंतर, ह्याच्यासाठी साईड ओपन ठेवायच्या दोन्ही. तर झाले, अशा पद्धतीने आपली ही साडी रेडी झाली आहे. खूपच सोपी पद्धत आहे. तुम्हाला कशी वाटली ही पद्धत हे नक्की सांगा. आता ह्याच्यामध्ये फक्त आपल्याला नॉट घालायची आहे आणि मी आपली जी काही पदर आहे तो सुद्धा व्यवस्थित इस्त्री करून घेतला आहे. इथे ह्या साडीची हाईट पंधरा इंच घेतली आहे, त्याच्यामुळे आपल्याला मी इथे डबल कलश वापरत आहे. खाली नॉर्मल मोठ्या साईजची कळशी वापरली आणि त्याच्यावरती आपला स्मॉल साईजचा कळस वापरला आहे. कळसाची हाईट साधारणतः सहा इंच आहे. इथे मी आता ती साडी अशी कळशाला लावून घेते आहे. कसं लावायचं तुम्हाला सा आपल्याला पदराचं ड्रेपिंग कसं करायचं ते दाखवते आहे. ह्याच्यासाठी आता नॉर्मली हा प्र पदर आधी सुरुवातीला आपण साडी नेसताना कसा हे करतो तशा पद्धतीने इथे लावून खांद्यावरती देवीच्या असं ठेवलं आहे असं वाटेल, ह्याच्यासाठी मी तिथे पिनअप करून घेतलं आहे आणि त्याच्यानंतर डोक्यावरून घेऊन असा पुढे फ्रंटला दिला आहे. हा पदर तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे सुद्धा लावू शकता. पदराची हाईट जास्त असल्यामुळे हा पदर आपण वेगवेगळ्या पद्धतीने सुद्धा ड्रेप करू शकतो. म्हणजे फक्त डोक्यावरनं घेऊन पुढे असा फ्रंटला क्रॉस करू शकतो किंवा असं नुसतं डोक्यावरनं अशा साईडने पदर सोडू शकतो किंवा असं पिनअप करून घेता येईल आपल्याला. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा.